सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये चाललंय तरी काय असा प्रश्न आता पडू लागलाय. कारण नाशिकच्या सिडको परिसरात काल भरदिवसा एका सराफी दुकानावर दरोडा पडल्यानंतर नाशिक पुणे महामार्गावर टाटा TDF पंपावर चौघांनी तलवार, कोयता, दांड्यासह कार्यालयातील कर्मचाऱ्याला धमकावत त्याच्याकडील 40 हजारांच्या रकमेची लूट केली आहे. कॅप आणि जर्किन घातलेल्या दरोडेखोरानं कर्मचाऱ्याला धमकावलं. कर्मचाऱ्याला जीवे मारण्याची धमकी देत त्याच्याकडील रोख रकमेची लूट केलेली आहे. या प्रकारामुळे महामार्गावरील सुरक्षेचा मोठा प्रश्न आता निर्माण झाला आहे. सततच्या गुन्ह्यामुळे नाशकात नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दरम्यान सिन्नर पोलीस ठाण्यात अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल झालेला असून अज्ञाताचा शोध घेतला जातोय. दरम्यान हा सर्व प्रकार टाटा TDF कार्यालयातील CCTV कॅमेऱ्यात कैद झालेला असून तिघा जणांकडून जीवे मारण्याची धमकी देत 40 हजारांच्या रकमेची लूट करण्यात आल्याचं यात कैद झालंय. नाशिक पुणे महामार्गावर अनेकदा लुटीच्या घटना घडत असतात. त्यामुळे प्रवाशांमध्ये देखील रात्री या ठिकाणाहून प्रवास करताना भीतीचं वातावरण असतं. दरम्यान टाटा TDF पंपावर झालेल्या लुटमारीमुळे स्थानिक रहिवाशांमध्ये तसंच व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सनी काळे, nashik news, Nashik.